नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी ऑटो थांबण्यासाठी देशमुख हॉटेलजवळ जागा मिळावी यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन. परभणी शहरातील देशमुख हॉटेल कॉर्नर या ठिकाणी सिद्धिविनायक ऑटो स्टॉप देशमुख हॉटेल कारेगाव रोड परभणी येथे ऑटो पॉईंटवर गेल्या 40 वर्षापासून या पॉईंटवर ऑटो थांबतात, परंतु अद्यापही या ठिकाणाला अधिकृत ऑटो पॉईंट पाटी मिळालेली नाही. त्यासाठी आज सिद्धिविनायक ऑटो स्टॉप कारेगाव रोड व ऑटो संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ऑटो चालकांनी महानगरपालिका परभणी यांना निवेदन दिले आहे. ऑटो चालकांना आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी परवानगी देण्यात यावी अशी विनंती अर्ज महानगरपालिकेच्या आयुक्ताला करण्यात आली आहे. निवेदनावर लक्ष्मण ठाकूर, भगवानराव बनसोडे, कृष्णा किरडे, विश्वनाथ स्वामी, आनंद पाटील, भारत शेवाळे, सुनील जोगदंड, धम्मपाल कदम, रामचंद्र गाडगे, रवींद्र बोरसे, मारुती इंगळे, गजानन साळेगावकर, दीपक डांगे, नंदकुमार डांगे, नुरखा पठाण, रवींद्र पाटील, अनिल भवरे, अशोक करले, नालटे सचिन आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
ऑटो पॉईंट देशमुख हॉटेल इथं गेल्या 40 वर्षापासून हा देशमुख हॉटेलचा म्हणजे ऑटोचा पॉईंट आहे, परंतु तिथं थोडा ऑटो लावायला अडचण येत आहे. त्याच्यामुळं ते रितसर म्हणजे वाद टाळण्यासाठी रितसर ऑटोचा पॉईंट त्याचा थांबा मिळावा यासाठी आम्ही माननीय आयुक्त साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की बाबा आम्हाला ऑटो पॉईंट रितसर देण्यात यावं.
परभणी शहरातील देशमुखवाडी या ठिकाणी आम्ही काही आधी ह्याच्या अगोदरसुद्धा ऑटो स्टँडसाठी आम्ही जागा मागून घेतलेली. त्या ठिकाणी आयुक्त मॅडम याच्या अगोदर 2-3 बार आम्ही निवेदन दिलेले आहे आणि सर्व परमनंट ऑटो असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी उभा राहणे स्टँडसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पार्किंगची व्यवस्था करून देण्याचं हे आयुक्त मॅडमनं करावं ही आमची विनंती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.